अमरावती महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक अकरा अंतर्गत भाजपचे उमेदवार सचिन डहाके यांनी आज राजापेठ मनपा कार्यालयात जोरदार शक्ती प्रदर्शन करत नामांकन अर्ज दाखल केलाय. यावेळी मोठ्या संख्येने महिला, पुरुष कार्यकर्ते, समर्थक उपस्थित होते. नामांकन भरताना सचिन डहाके यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, अनेक उमेदवार आपल्या अर्ज सीए किंवा इतरांच्या माध्यमातून भरतात, मात्र मी स्वतः अर्ज भरून अधिकाऱ्यांकडे सादर केला आहे. उमेदवारी प्रक्रियेत पारदर्शकता आणि जबाबदारी दाखवत मी स्वतः अर्ज भरण्याचा निर्धार केला.
चित्रात ही टाका, उमेदवार खुद स्वतः उमेदवारचा फॉर्म भरत आहे. म्हणजे पहिला उमेदवार असा का जो स्वतः आपला फॉर्म भरत आहे. म्हणजे बाकीचे उमेदवार सर्व सर्वच्या सर्व कोणी सी एकडे बसलेला आहे, कोणी वकिलाकडे बसलेला आहे किंवा कोणी त्यांचे जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडे बसलेला आहे. या
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की बाकीच्या उमेदवारांना फॉर्म भरता येत नाही?
नाही, फॉर्म भरता येत नाही असं नाही आहे, परंतु ज्या पद्धतीनं स्वतः उमेदवार फॉर्म भरत आहे त्या पद्धतीनं मला तर असं वाटत नाही का बाकीचे उमेदवार भरत असतील म्हणून. कारण की फॉर्ममधली जी अडचणी आहे अशी किचकट अडचणी आहे का फॉर्म भरताना बऱ्याचशा गोष्टीचा आकलन करण्यात असोयी होऊ राहिली.
मग असं याच्यावर असं आम्ही तथ्य धरू का की गव्हर्नमेंटनी तुम्हाला अडचणी वाढावं म्हणून फॉर्म असा केलेला आहे?
बिलकुल अजिबात नाही. गव्हर्नमेंटनी जे नियमात जे बसते, आपली जितकीही माहिती आहे ते माहिती अचूक भरावी यासाठी हा फॉर्म भरलेला आहे. कारण की फॉर्म भरताना जे अडचणी येत आहे त्या अडचणी ठीक आहे, अडचणीचा तो भाग आहे, परंतु शासनाने जे फॉर्म टाकलेला आहे तो फॉर्म एकदम चांगल्या प्रकारचा आहे. कारण की त्याच्यात जे त्याची माहिती मागितली आहे ते सविस्तर माहिती आहे आणि ते माहिती भरताना कोणताही उमेदवार आपली माहिती लपवू शकत नाही आणि शासनाला आणि प्रशासनाला धोका देऊ शकत नाही.
सर, कृपया आपण कोणत्या प्रभागातून आलेले आहात आणि आपलं नाव पूर्णपणे सांगावे.
मी सचिन रमाकांतजी डाके, मी प्रभाग क्रमांक अकरा फ्रेजरपुरा रुक्मिणी नगर या प्रभागातून आपली उमेदवारी दाखल करीत आहे आणि नागरिकांचा मागासवर्गीय ब या प्रभागातून मी माझी उमेदवारी दाखल करत आहे.
संपूर्ण प्रक्रियेदरम्यान समर्थकांनी जल्लोष करत घोषणाबाजी केली. नागरिकांनी मनापासून शुभेच्छा देत त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा विश्वास व्यक्त केलाय.